परदेशी, सुमित्रा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचा अध्यक्ष म्हणून आहे.
मी शशिकांत सदाशिव येरगल. मी सुमित्रा बहुउद्देशीय संस्थेचा सचिव आहे.
नमस्कार, मी सो सुजाता रघुजी. मी दीप सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये IVF counsellor आहे. प्लस मी सोलापूर जिल्ह्याचे मॉन्टेसरी टीचर ट्रेनर आहे. लोकमान्य बँकेची वेल्थ ॲडवायझर आहे आणि 2021ची सुपर मॉम विजेती आहे, स्काय सुपर मॉम विजेती.
नमस्कार, मी रेश्मा माने. स्काय महोत्सवमध्ये सुपर मॉम स्पर्धा 2022-23ची मी विजेता आहे आणि त्यानंतर आपली फिन अपना मल्टीपर्पज नागरी निधी लिमिटेडमध्ये मी सहकारी म्हणून काम करते.
तर काय नेमकी कन्सेप्ट आहे, सुपर स्पर्धा काय, स्काय महोत्सव आहे, माहिती सांगा.
सुमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था, स्काय प्रीस्कूल आणि फिन अपना मल्टीपर्पज नागरिक निधी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य म्हणून 8 मार्च रोजी आम्ही 9 तारखेला ही स्पर्धा आयोजित करत आहोत. मागील 4 वर्षापासून या संस्थेने ही स्पर्धा म्हणजे महिलांसाठी आयोजित केलेली आहे. यामध्ये पाककला, नॉन फायर कुकिंग आणि that to पौष्टिक आणि तेलविरहित पदार्थ आम्ही यामध्ये करणार आहोत. नंतर पारंपरिक वेशभूषेमध्ये म्हणजे कुठल्याही म्हणजे तुम्ही इरकल हे करू शकता, मराठी कल्चर करू शकता, बंजारा करू शकता, कुठल्याही धर्माचं एक कल्चर आम्ही घेऊन ती पारंपरिक वेशभूषा स्पर्धा करणार आहोत. नंतर टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ आणि जोडी तुझी माझी, याच्यामध्ये 2 मैत्रिणींची जोडी असणार आहे. ऑब्व्हियसली ही स्पर्धा महिलांसाठी आहे, त्यामुळे महिलांची आणि महिलांची जोडी असणार आहे. त्यामध्ये ते ट्विनिंग करू शकतात किंवा त्यांच्यामध्ये जे काही कलागुण असतील तर ते तिथे प्रदर्शित करू शकतात. आणि या स्पर्धेसाठी अगदी आम्ही नाममात्र फीस घेतली आहे. आणि यामध्ये ज्या प्रत्येक महिला म्हणजे त्यांचा नंबर येऊ किंवा न येऊ त्यांना सन्मान चिन्हाने गौरवित करण्यात येणार आहे, कारण महिला दिन आहे, महिलांचा गौरव म्हणून. आणि स्त्रियांच्या असं आपल्याला माहीतच आहे की महिला या तशा समाजातला दुर्लक्षित आणि उपेक्षित घटक आहे. ठीक आहे, ज्या महिला काम करतात म्हणजे वर्किंग आहेत, थोडंसं त्यांचा उदो उदो होतो, पण बाकीच्या ज्या काही महिला घरी आहेत पण त्यांच्यामध्ये खूप सारे कलागुण असतात. मग त्या कलागुणांना आम्ही कला कौशल्यांना आणि गुणांना वाव मिळवून देण्यासाठी आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी सातत्याने 4 वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन करत आहोत आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतो. बाकी आम्ही प्रत्येक या चारही कॉम्पिटिशनमध्ये 3 स्पर्धक काढणार आहोत, पहिले 3, आणि या चारही कॉम्पिटिशनचं ॲव्हरेज करून सुपर मॉम निवडण्यात येणार आहे, जे की आम्ही दर चार म्हणजे मागील 4 वर्षापासून करत आहोत. तर सगळ्यांना आता खूप उत्सुकता आहे की 2023-24ची स्काय सुपर मॉम कोण होणार, तर लवकरच कळेल तुम्हाला 9 तारखेला. Thank you.